नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli Lok Sabha मतदारसंघाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनी शनिवारी माजी आमदार संभाजीराव पवार यांची मारुती चौकातील कार्यालयात भेट घेऊन चर्चा केली. आप्पांच्या तब्येतीची त्यांनी विचारपूस केली. या घटनेमुळे माजी आमदार संभाजी पवार गट विशाल पाटील यांच्या पाठीशी राहण्याची शक्यता आहे. माजी आमदार संभाजी पवार यांनी 2014 साली भारतीय जनता पार्टी पक्ष सोडला. त्यांचे पुत्र पृथ्वीराज पवार यांनी भाजपकडून लोकसभेची तयारी केली होती. मात्र ऐनवेळी राष्ट्रवादीतून आयात करून खासदार संजय काका पाटील यांना लोकसभेची उमेदवारी दिली होती. त्यामुळे संभाजी पवार गट नाराज झाला होता. तर विधानसभा निवडणुकीत माजी आमदार संभाजी पवार यांचा पत्ता कट करून आमदार सुधीर गाडगीळ यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी संभाजी पवार गटानं शिवसेनेत प्रवेश करून पृथ्वीराज पवार यांनी निवडणूक लढवली होती. मात्र गेल्या वर्षभरापासून संभाजी पवार यांनी त्यांच्या गटानं शिवसेनेशी फारकत घेतली आहे. महापालिकेच्या निवडणुकीत स्वाभिमानी विकास महाआघाडीच्या बॅनरखाली संभाजी पवार गटानं उमेदवार उभे केले होते. त्यामध्ये एकच उमेदवार विजयी झाला होता. तो देखील आता भाजपच्या कळपात शिरलाय. sangli विधानसभा क्षेत्रात संभाजी पवार यांचा गट कार्यरत आहे. त्यामुळे आप्पांच्या आशीर्वादासाठी स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांनी मारुती चौकात संभाजी पवार यांची भेट घेतली. या भेटीत गेल्या 50 वर्षातील राजकीय घडामोडींना उजाळा देण्यात आलाय. विशाल पाटील मारुती चौकात आप्पांना भेटायला आल्याचं समजताच कार्यकर्त्यांनी गर्दी केली. आप्पांनी राजकीय पैलवान संभाजी पवार ही स्मरणिका विशाल पाटील यांना भेट दिली. विशाल पाटील यांनी आपल्या आप्पांच्या तब्येतीची चौकशी केली. गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षातील पहिला दिवस, नवा उत्साह आणि नव्या संकल्पनांचा सण. याच सणाचा आनंद द्विगुणित करणारी sanglidist मैफल आज पहाटे sangliमध्ये रंगली होती. गेल्या 23 वर्षांपासून सांगलीकर पहाटे एकत्र येत नववर्षाचं स्वागत अनोख्या पद्धतीनं करत असतात. नवे विचार, नव्या संकल्पना, नवी स्वप्न साकार करण्याची ऊर्जा त्यानिमित्तानं प्रतिपदेच्या पहिल्या किरणाकडून घेता घेता त्या आनंदाचा सुरेल शुभारंभ गुढीपाडव्याच्या निमित्ताने सूर पहाटेचा या कार्यक्रमानं झाला. या कार्यक्रमाचं संयोजन अरुण दांडेकर यांनी केलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर मनाली रानडे यांच्या सुरेल बासरी वादनानं झाली. काल देहासी सत्य शिवाहून सुंदर आहे, इथेच टाका तंबू फिटे अंधाराचे जाळे, अशा एकापेक्षा एक सुंदर गाण्यांनी आज गुढीपाडव्याची रम्य पहाट रंगली. सुरेल गाण्यांनी आज नववर्षाचं स्वागत सांगलीकरांना अनोख्या पद्धतीनं केलं. गदिमा, बाबूजी आणि पु ल देशपांडे अशा 3 संगीत साहित्यिक क्षेत्रातील दिग्गजांच्या जन्मशताब्दी निमित्त त्यांच्या गाण्यांची सुंदर मैफिल आज सादर केली. या कार्यक्रम पाहण्यासाठी पहाटेपासून सांगलीकरांनी गर्दी केली होती. तासगाव येथील नाट्यगृहाजवळ बेकायदेशीररित्या जमाव जमवून मारामारी करणाऱ्या 2 गटातील 9 जणांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. यातील 4 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. अटक केलेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश दंडील यांच्यासह पोलिसांनी शहरातून दिंड काढली. शिवाय या कारवाईचे तासगावकरांकडून स्वागत होत आहे. महेश लुगडे, रोहित अवे, संतोष कुंभार, युवराज माळी, बंडू चपाटे यांच्यासह अनोळखी 3 ते 4 अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. यातील रोहित येवले याच्यासह 3 ते 4 जण फरार आहेत.
त्यात त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. तर अटकेत असलेल्या चौघांची पोलिसांनी शनिवारी सायंकाळी शहरातील प्रमुख मार्गावरून धिंड काढली. नाट्यगृहाजवळ दोन टोळ्यांमध्ये शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास किरकोळ कारणावरून बाचाबाची झाली. या हाणामारीत काठ्यांचा वापर करत एकमेकांना अक्षरशः तुडवण्यात आलाय. त्यामध्ये दोन्ही गटाचे 4 ते 5 जण गंभीर जखमी झालेत. मारामारीची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. मात्र पोलीस आल्याची चाहूल लागताच दंगाखोर पळून गेलेत. त्यानंतर रात्री उशिरा पोलिसांनी महेश लुगडे, संतोष कुंभार, युवराज माळी व बंडू चपाटे यांना अटक केली आहे. अटक केल्यानंतर या सर्वांची पोलिसांनी चांगलीच धुलाई केली आहे. यानंतर पोलिसांनी गुन्हेगारांवर जरब बसवण्यासाठी या चौघांची शहरातील प्रमुख मार्गावरून हातात बेड्या घालून धिंड काढली. लोकसभा निवडणूक 2019च्या अनुषंगानं मतदानाचा टक्का वाढावा यासाठी स्वीप उपक्रमांतर्गत विविध उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटपटू स्मृती मानधना यांच्या प्रमुख उपस्थितीत मतदार जनजागृती अभियान आयोजित करण्यात आलंय. कल्पद्रुम ग्राउंड येथे आयोजित या कार्यक्रमास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अभिजित राऊत, उपजिल्हाधिकारी वसुंधरा बारवे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनाज मुल्ला, महानगरपालिकेचे उपायुक्त मोसमी बर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते मतदार जनजागृती ज्योतीचं प्रज्वलन करण्यात आलं. ही ज्योत जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये फिरून दिनांक 23 एप्रिल रोजी jilhadhikari कार्यालयात येणार आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाहीर बजरंग आंबी व शाहीर आलम बागनीकर यांनी मतदान करण्याचं आवाहन करण्यासाठी शाहिरीचे कार्यक्रम सादर केले. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप उपक्रमांतर्गत विविध उपक्रम हाती घेण्यात येत आहेत. आज गुढीपाडवा असून आजपासून नवीन मराठी वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्षारंभाचं औचित्य साधून अनेक जण नवनवीन संकल्प करतात. सांगलीकरांनीही या शुभमुहूर्तावर लोकशाही बळकटीकरणासाठी मतदान करण्याचा संकल्प करावा असं आवाहन jilhadhikari डॉ. अभिजित चौधरी यांनी आज केलेलं आहे. इस्लामपूर जवळील तुजारपूर येथील दरोड्याची उकल करून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं 5 जणांना ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून 2,16,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. 31 मार्च 2019 रोजी भास्कर यादव हे त्यांच्या घरात कुटुंबियांसमवेत जेवण करून झोपले होते. 1 एप्रिलच्या मध्यरात्री 12:15च्या सुमारास 5 जण अचानकपणे त्यांच्या घरात शिरले. त्यांच्या हातात असलेल्या लोखंडी रॉड व चाकून मारहाण करून धमकी देऊन भास्कर यांची पत्नी व सुनांच्या अंगावरील दागिने काढून घेतले. घरातील साहित्य व कपाट विस्कटून 3,68,000चे सोन्याचे दागिने व रोख रक्कम घेऊन पोबारा केला. जातेवेळी घरातील लोकांना आत कोंडून अंधाराचा फायदा घेऊन त्यांचीच मोटारसायकल घेऊन पोबारा केला. याबाबत इस्लामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या दरोड्याच्या घटनेनं गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. सदर घटनेचं गांभीर्य समजून पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी सदर गुन्ह्याची माहिती घेऊन कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख श्रीकांत पिंगळे यांनी पथकं तयार करून आरोपींच्या शोधासाठी पाठवली होती. पथकाने अत्यंत हुशारीनं तपास करून संशयितांना बंजार पवार, आतेश कोथळा, जितेंद्र काळे, विशाल काळे, तुषार काळे आणि एक बाल अपचारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी तुजारपूर दरोड्याची कबुली दिली.
sangli Lok Sabha मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांची सांगलीवाडीत झंझावाती पदयात्रा झाली. ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत नागरिकांनी जोरदार स्वागत केलं. दादा घराण्यावर सांगलीवाडीनं भरपूर प्रेम केलंय, हे प्रेम कायम राहावं या निवडणुकीत मला साथ द्यावी असं आवाहन विशाल पाटील यांनी केलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना महाआघाडीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ सांगलीवाडीत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, राष्ट्रवादीचे sangli विधानसभा मतदारसंघ क्षेत्राचे अध्यक्ष कमलाकर पाटील, नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक दिलीप पाटील, हरिदास पाटील, महाबळेश्वर चौगुले, आनंदराव पाटील, GK Patil, PR Patil, Vijay Patil, Abhijit Koli, Prabhakar Patil, Akaram Kadam, Sampat Patil, Sukhdev Mohite, Pandurang Bhise इत्यादी नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होते. सांगलीवाडीतील श्रीराम मंदिर येथे श्रीफळ वाढवून पदयात्रेस प्रारंभ झाला. गावातील सर्व गल्ली चौकांमधून पदयात्रा काढण्यात आली. चौका चौकात नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत विशाल पाटील यांचं स्वागत केलं. पदयात्रेची सांगता राम मंदिर समोर झाली. मराठी नववर्षाच्या स्वागतानिमित्त विश्रामबाग येथील नववर्ष स्वागत समितीच्या वतीने विश्रामबाग परिसरातून काढण्यात आलेल्या शोभायात्रेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. रॅली पाहण्यातही रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. समितीच्या वतीनं काढण्यात आलेल्या रॅलीचं हे 5वं वर्ष आहे. विविध समाजातील मान्यवरांच्या हस्ते गुढीचं पूजन करण्यात आलं. गुढीचं पूजन झाल्यानंतर नेमिनाथ नगर पासून रॅलीला प्रारंभ झाला. आपल्या हिंदू संस्कृतीचं दर्शन व्हावं यासाठीच रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेत सरकारच्या विविध योजनांची माहिती देणारे चित्ररथ, मतदानाविषयी जनजागृती करणारे चित्ररथ शोभायात्रेची शोभा वाढवत होते. विश्व हिंदू परिषद, संस्कार भारती सह पाणी वाचवावे संदेश देणारे चित्ररथही सहभागी झाले होते. यात्रेत सहभागी झालेल्या महिलांनी पारंपरिक खेळांचे जोरदार प्रदर्शन करत उपस्थितांची मनं जिंकली. डोक्यावर भगवे फेटे परिधान करून महिलांनी यात्रेची अधिकच शोभा वाढवली. विद्यार्थिनींनी लेझिमची मनमोहक प्रात्यक्षिकं सादर केली. नऊवारी साड्या परिधान करून सहभागी झालेल्या महिलांनीही लेझिमचे प्रकार सादर केले. ढोल पथकात सहभागी झालेल्या ढोलताशांच्या दणदणाने वातावरणात अधिकच रंग भरला होता. महिला, पुरुष, मुलं, मुली पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. 14 एप्रिल रोजी होत असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सांगलीच्या शेख बंधूंनी अनोख्या पद्धतीने अभिवादन केलंय. सांगलीच्या शेख बंधूंनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची चावी तयार केली आहे. शेख बंधूंच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चावीची सांगलीत जोरदार सुरू आहे. सांगलीत A1 चावी म्हणून शेख बंधूंची तिसरी पिढी या किल्ली बनवण्याच्या व्यवसायात आहे. आज फार्मचे मालक अकबर शेख, अहमद शेख आणि वहिदा शेख यांनी आंबेडकर जयंतीचं औचित्य साधत चक्क दुचाकीच्या चावीवर डॉक्टर बाबासाहेबांची हुबेहूब प्रतिमा साकारली आहे. 14 एप्रिलच्या पार्श्वभूमीवर सांगलीच्या शेख बंधूंनी हा किल्लीचा उपक्रम हाती घेतला. यापूर्वी शेख बंधूंनी छत्रपती शिवाजी महाराज, गणपती बाप्पा तसेच अन्य महान पुरुषांच्या प्रतिमांच्या चाव्या बनवल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चावी सांगलीकर जनतेचं आकर्षण बनलेलं आहे.